नमस्कार मित्रांनो, मी Vishal Ubale. मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेद्वारे महिलांना व मुलींना दर महिन्याला पंधरा पंधराशे रुपये हे देण्यात येणार आहे. तर या योजनेमध्ये तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर त्यासाठी काय कागदपत्रे लागणार आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुम्ही ते बघू शकता, महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्याबाबतचे हे परिपत्रक दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार रोजी दोन हजार चोवीस रोजी काढण्यात आलेले आहे. तर यामध्ये तुम्ही बघू शकता, सदर योजनेमध्ये लाभ मिळवण्याकरता खालीलप्रमाणे कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. तर यामध्ये तुम्हाला आठ कागदपत्रे हा अर्ज करण्यासाठी लागणार आहे. तर तुम्ही ते एक नंबरची कागदपत्रे तुम्ही बघू शकता, योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज. तसेच दोन नंबरला लाभार्थ्याचे आधार कार्ड, तर जी महिला आहे त्या महिलेचे आधार कार्ड इथे लागणार आहे. तसेच तीन नंबरचे कागदपत्रे तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला, म्हणजेच तुमच्याकडे डोमोसाईल असणे आवश्यक आहे किंवा तुमचा जन्म दाखलाही असला तरीही चालेल. तर तुम तुम्ही तुमचे डोमोसाईल हे काढून घ्या. त्यानंतर चौथे कागदपत्रे तुम्ही बघू शकता, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, तर तुम्हाला हा दाखला अडीच लाखाच्या आतमध्ये असणे अनिवार्य आहे. तसेच अर्ज लाभार्थ्याचे बँक पासबुकची बँक पासबुकची पहिल्या पानाची झेरॉक्स ही लागणार आहे. त्यानंतर लाभार्थ्याचा पासपोर्ट पासपोर्ट फोटो हा लागणार आहे. त्यानंतर राशन कार्डमध्ये लाभार्थ्याचे नाव असणे आवश्यक आहे, म्हणजेच तुमचे राशन कार्डची झेरॉक्स इथे लागणार आहे. त्यानंतर सदर योजनेच्या अटी व शर्ती पालन करण्याचे हमीपत्र, तर हे हे हमीपत्र फॉर्म भरता वेळीस तिथे तुम्हाला ॲक्सेप्ट करावे लागणार आहे. तर तुम्हाला इथे मेन म्हणजेच तुम्हाला इथे उत्पन्नाचा दाखला व डोमोसाईल हे दोन डॉक्युमेंट तुमच्या तहसीलमध्ये तुम्हाला हे आपले सरकार केंद्रावरून तहसीलचे डोमोसाईल व उत्पन्नाचा दाखला हे काढून घ्यायचा आहे. मित्रांनो, तुम्हाला तसेच या योजनेसाठी लाभार्थ्याच्या पात्रता तसेच अपात्रता सुद्धा इथे देण्यात आलेली आहे. त्यानंतर तुम्हाला या योजनेमध्ये अटी व शर्ती काय राहणार आहे तसेच तुमची वयोमर्यादा काय राहणार आहे संपूर्ण माहिती या जी आरमध्ये दिलेली आहे. तुम्हाला हा जी आर जर वाचायचा असेल तर तुम्हाला या जी आरची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे. तुम्ही त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही हा जी आर घरबसल्या वाचू शकता. तुम्ही ते अर्ज भरण्याची तारीख सुद्धा बघू शकता. अर्ज प्राप्त करण्याची तारीख ही एक जुलै दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही तुमचे डॉक्युमेंट हे लवकरात लवकर काढून घ्या. तर अशी महत्त्वपूर्ण माहिती होती. तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच ही माहिती इतर मित्रांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.